टी शर्ट बी शर्ट घेतलेला आहे. डेंजर दिसते ना.
बॉडी सिक्स पॅक बघ.
सिक्स. आता बाबा, आता हिरो दिसायला लागला. कसा दादा, दादा, हे बघ. दादा काय? तुमचा स्वागत आहे Sujal patil या युट्यूब चॅनल वरती. चला तर आता जस्ट आप्याचा फोन आलेला की ये लवकर, कुठे जायचा माहित नाही. मग आता मंडप पण झालेला आहे गणपतींचा, गणपतीचा आगमन सोहळा आहे बघा. चला तर जाऊ, आज पाऊस पण खूप आहे, काय नाही जाऊ, आपल्याकडे छत्री आहे, काय नाही, चला जाऊ, भेटू तिथेच जाऊ. चला बघा आलेलो आहे गावात. बघा जतीनपाडी. हे कुठे जावाचा? हे कुठे जावाचा? कोणावर? चला तर आता कोनगावला जायचं आहे. बघू काय काम, काय काम रे?
हा.
काय काम?
काय काम?
हाय.
काय काम?
काय काम?
काय काम?
काय काम नाही, काय काम?
कपडे जायचं.
कपडे जेवायचं बाईला, कपडे जेवायचं. बघू, चला कंटिन्यू राहा, मला दाखवू. चला. अरे त्याला आवाज देस ना. आवाज देस भैयाला, भैयाला, भैयाला.
भैयाला के.
क्या रे, बारिश बिरिश गिरता है, छाता नहीं गेला?
नहीं.
हा, साहिलला, साहिल. बघा आता आमच्या कॉलेजचा हिरो साहिल. ए साहिल, थांब ना साहिल. भाई आता गोणी उचलते. चला उचल टाक. भाईनी घेतले गोण. राजू काका ख गणपती नाही आप्या. भाई आप्याने कंचे गाली धरले तर. आप्या इकडे काय घुसल्या? ए राजू काका कया?
भाईनी मदत केलेली आहे. गणपती नाही आहे किती दिवस आहे? 10 दिवस. चला जाऊ आता.
तुम्ही छत्री इथे
समाजसेवा व्यक्ती. छत्री पांढरी होती तिची. तिचं काम होला नाही ना? हा?
दिरला ते बंद करीन ना आता दोन्ही करा, लगेच बंद करून गेले एकला.
खेळ टेलरचा आता फोन पे नाही बघा. याला कपडे घ्यायचे, बघू याला पॅन्ट होते.
फोन कर, फोन कर.
कोणला फोन कर?
आता दया आता.
नको, चल आता फोन करायला टाइम नाही. बघ, याला कपडे घ्यायचे, याला पॅन्ट होते की नाही बघू. पॅन्ट होईल की?
ए, नाही जरा यात ते बघा नाही.
चला जाऊ. तर बस, चल बाई. चला. बाईकला मागे बही ना, बाईक माझे उद्दित ते बराच रे. यो गोरा दिसते आपले ऊत. ए बाबा, ठोकशील कोणला? यो यो उतरू. नाही, चल तू तयार. चला जाऊ. आज मजा मस्ती खूप होणार आहे.
अरे बहिणी जाऊ.
तोड तोड तोड, गाडी तोड.
गाडी तोड.
गाडी तोड. हा. तिचं काम होला नाही ना? हा?
दिरला ते बंद करीन ना आता दोन्ही करा, लगेच बंद करून गेले एकला.
खेळ टेलरचा आता फोन पे नाही बघा. याला कपडे घ्यायचे, बघू याला पॅन्ट होते.
फोन कर, फोन कर.
कोणला फोन कर?
आता दया आता.
नको, चल आता फोन करायला टाइम नाही. बघ, याला कपडे घ्यायचे, याला पॅन्ट होते की नाही बघू. पॅन्ट होईल की?
ए, नाही जरा यात ते बघा नाही.
चला जाऊ. तर बस, चल बाई. चला. बाईकला मागे बही ना, बाईक माझे उद्दित ते बराच रे. यो गोरा दिसते आपले ऊत. ए बाबा, ठोकशील कोणला? यो यो उतरू. नाही, चल तू तयार. चला जाऊ. आज मजा मस्ती खूप होणार आहे.
अरे बहिणी जाऊ.
तोड तोड तोड, गाडी तोड.
गाडी तोड.
गाडी तोड. हा. अरे बाबा, छत्री उरल विरल. ए छत्री बंद का भाविक. बाईकला कपडे द्या, बघू भेटतात की नाही. भेटतील ना कपडे?
भेटतील.
आई पक्कीच मोठी आहे रे. आपल्या दोघांपेक्षा उच्चित ते तो. हा.
हो ना.
अरे भाऊ, आपल्या भाई, आपल्या तुला नाही जेवायचं?
मला नाही, मला जेवायचं झाला मी आता.
मग मला हा दुसऱ्या दुकानात गेलो तुझे.
आपला आहे ना सक्षम फॅशन कलेक्शन.
कुठला कुठला?
सक्षम फॅशन.
सक्षम फॅशन कलेक्शन. भाई सांग वा, काय आहे दुकान सांग.
बापगावला आहे, जय मल्हार मध्ये समोरच आहे.
समोर विजिट करा.
हा.
चला.
जय एकविरा माता. बाई ग बोलतच नाही बाई, दोन शब्द बोलते बाई, बोल बाईला काय बाई बोल. बाई बाई जिमला जाते झाली बाई आपल्या आता गवत नाही रे.
भाविक जिमला जाते, त्याचा भाविकचा डिसिप्लिन कंटिन्यू जाते. तू बनी जाऊ राणी तर आपल्याला एकदा जेला कंची मसेल वारली ना कंचीने त्या बघते पहिले बनी जाऊ राणी.
कंटिन्यू बाई कंटिन्यू जाते, आपण जात नाही जिमला. हे करणार जाऊन दे आता बाई बॉडी बनवा की चांगली. चला समीर माली, समीर माली चालल्या कोणावर तू येते का?
चालले का?
हा चल काय तर जाऊ कपड्यांना काय टिकते की ना. डेली ब्लॉग, डेली ब्लॉग बंद केलं.
स्टोरेज फुल,
स्टोरेज फुल आमचे नाही देऊ का?
आमचे ब्लॉग देऊ का तुला?
आमचे ब्लॉग देऊ का?
आमचं टाकणार
टाका बस सपोर्ट करते की ना आम्हाला के
तू मेन्शन करा.
हा मेन्शन मेन्शन.
5 minutes later.
कुठे मागितले आपण? हा शिवम फॅशन कलेक्शन. चला जाऊ आतमध्ये, चला जाऊ. भावी बोल ना कपडा बाई. अरे भाई बाई पहिलाच जाऊ करते.
A few moments later.
Panty हन की नाही याच्या मापाच्या? याच्या मापाच्या पॅन्टी हन की नाही?
अरे एवढं टांगायला काय घंटा भेटणार आहे?
टांग दादा पण कटाला पॅन्टी कसून बघा किती दोन पॅन्टी हो दोन कधी आपल्या दाखवल्या. नाना पण कटाला बाबा. हे बघ बाबू.
बघ लास्ट एक मस्त ट्राय करून बघ कशी वाटते.
लास्ट होल के दादा.
बसली तर बसली, नाही तर त्याला टेलर घरीच बनवावं लागेल आपल्याला, नाही का?
बाईला पॅन्टी पण नाही बसली आता. बसली बसली एक बसली बसली हे बसली बसली टोकरी होते तरी. वाव वाव पक्काच मोठा रे आपल्या.
आम्ही आता नंतर
दादा बोल, दादाला बी असेल. ए के बाय असा करते पॅन्टीत नाही याच्या मापाच्या.
दुसरी पॅन्ट कापून जॉईन करून देतो बरं.
हा थांब दादा दुसरी पॅन्ट करते आता.
कापून कंची.
दादा कंची. दादा बघू आता दादा व असं ओली ओली
आता पॅन्ट नाही बसली तर मॅटर होईल.
मॅटरच होईल आता. दादा अशा नीट जा ना हाईटवाल्या बाई. वल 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 गॅरंटी दिल्या.
नाही बसली तर भाई
पैसे रिटर्न.
पैसे बिशे देणारच नाही.
पैसे फ्री का नाही बसली तर फ्री आता दादा देणार आहे. भाई पक्कीच उठत ना.
ना, त्याची टांगा आहे ना.
टांगा टांगा ना. आता बघू ही बसते की नाही.
बसली बसली.
बसली ना.
बाबू तू पॅन्ट कमरेत टच कर.
बरोबर ना भावी? कमरेला आता राहून द्यायचे, आता तुला शिवायलाच लागेल नाही रे. बरोबर आहे.
तुला भारी वाटते सांग, मी ते मग चेंज करू.
चला बघू आता भाई.
तुमचे
हो ना, कपडा देखले बोल.
बोल बोल, कपडा कार, कपडा कार, बोल.
ये कपडे को लगे काय भोसडी के.
ए कपडा नाही, कपडा कपडा बोल.
ही कपडे को लगे.
भाई बी विचाराम परले.
हा बोलता.
बोल ना भाई, विचाराम परला एक कसा.
दादा ऍड्रेस घे, दुकानाचा ऍड्रेस घे.
दादा ऍड्रेस सांग.
कोनगाव मध्ये ग्रामपंचायत समोर.
हा.
व्हरायटी दाखव ना आपली लोकांना तू पहिले.
दादा बघा दाखवी ब्लॉग.
ओके ओके या डिस्काउंट मध्ये कपडे क्वालिटी चांगले, कपड्याला टेन्शन घेऊ नका, क्वालिटी एक नंबर सगळं भेटेल.
काही डिस्काउंट भेटेल ना?
Jeans, track pant, short, T shirt जे पाहिजे सगळं अवेलेबल. काय टेन्शन नाही.
ही घालून तर बघ.
पण आजा काही करायचं?
याला टेलर बरोबर आता.
<laughs> याला टेलर बनवा. हे आपे चेंज आपे बी चांगले यो तो यो भाई टेन्शन मध्ये आले. कया पॅन्ट भेटायची कोणची जे ना म्हणजे हे बघ तुम्हाला पटेल
कलर बिलर
अशी मला ती
त्याच्या.
अजून काय लागेल तुला?
काही पण
कारण की 38
चला आता भाई पॅन्ट येत नाही तर के
ही काय गेली बरी
मजा येणार.
ही परफेक्ट कोणती
बेल्ट आला पण ती भरपूर वाटणार.
होईल का?
नाही, पहिले लूज होला जास्त ते टाईट.
नाही जे होईल तुला टाईटच करावं लागतील पॅन्ट.
ही चौथीच आहे ना,
34 आहे.
34 आहे.
हँडसम दिसते उघडा बिना आपल्या आपल्याला टेन्शन पडले बाईला कपडे कवा येत.
नाही कपडा बघ, कपडा बघ.
कपडा बघ, कपडा बघ.
होते का बाई?
होते ना. आरशान, हे आरशान बघून दे बाईला, आरशान बघून दे, आरशा बघून दे.
आश्रम बघून दे बाई, तो पुरे बाप पुरे.
बाई तू पुढे.
आरशाचा मोठा यो मोठा आहे कपडा.
आरशाची मोठा हो ना.
नाही का आणि इकडे बघ.
कुठे की जास्त मोठा वाटतो भाऊ बघ.
मोठा आहे. नाही नाही
नाही रे बाबा,
नाही नाही बरोबर आहे.
मोठा रे,
कसा आपल्या
काही दिसतं बरा, काहीतरी वाटला पाहिजे घातल्यानंतर.
मोठा माझे बायका
वाटला पाहिजे घेतल्यासारख्याला वाटलं पाहिजे नाही.
सिम्पल सिम्पल घेतली तो बघ कसं
दादा पण नुसते कपडे दाखवले नाही का?
वाटला पाहिजे ना भाई,
वाटला पाहिजे ना
दादा बघ,
काहीतरी आले.
कपडे आले बाई कपडे घ्यायला.
बाकी बरं वाटतं का टी शर्ट बरोबर?
बरोबर आहे, बरोबर.
कमी साईज किती आहे?
तुम्ही ब्लॉग
फॉलो करा, सबस्क्राईब करा.
दादाच्या शॉपला विजिट करा.
सबस्क्राईब करा. बोल बोल दादा बोल.
याला सबस्क्राईब.
बस मला एवढं येतं.
हा हा.
फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा.
याचे बारकी साईज दाखवत नाही होत कपडा.
ह्याच्या बारकी आहे त्याचा भाऊ त्याला
त्याचा काय दादा, त्याचा काय
व्हिडिओ चालू आहे.
टांगा गोरा.
बेचाल ना दे नाही घेऊ.
दादा ते टांगा गोरा. दादा बी नाही राहिले. आई बघ कसा हँडसम दिसता बरं आपल्या आपण.
टांगा पालटी करू. हा पुन्हा मी पावडर नाही लावली म्हणा जेवणा कोणतं नेलं तसाच
हँडसम दिसतोय. कोण मम्मीने पावडर लावले? तू अंगठी नाही ना दावला. यो बाई येते याला ब्लॉग मध्ये येवाचा तरी येत नाही.
अंग नाही लावलं. मालिश केली अंग धावलं नाही.
हा.
त्याच्या बारकी साईज
धर.
कस्टमरला घेऊ नवीन आपलं कोणतरी साडी कुठे घेऊन आलो.
काय नवीन कस्टमर चला आता बघू याला के रे भाई तुझी नाटकाचे ना कपडे. याला एक पट्टे ते एक नाही कपडा आता टी शर्ट
म्हणजे
यो बरोबर आहे.
नाही अशी काय. बरोबर आहे, बरोबर.
बाय बाय से फुगो, बाय से फुगो.
बाय.
हा बाय से फुगो.
हा. असं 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 दाखव आपल्याला. हा हा
जसे तवरा झाली येईल माल.
मस्त मस्त कस्टमर आल्या नवीन.
भार्गवल्या पिंपळनेर गावांच्या.
त्यांना त्यांना त्यांनाच घे, त्यांनाच.
पिंपळनेर गावांच्या ग स्टार आहे ग.
भार्गव दोन शब्द बोल भाई, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
भाई बोल दोन शब्द.
काय कपडा नाही आले का? काय जनता
शॉप बघ आता नुसते दादा तर कस्टमर वाढतात. आम्ही आले होते,
तू आले तो आले.
आम्ही आले होते.
त्या बारक्याला घे, बारक्याला घे. तो तो
तो नाही, तो लपते भाई त्या ब्लॉग मध्ये नाही तो लाजते.
बारक्या बारक्यानी दात घातले की नाही?
तू आली ना तर तो पौषण बरोबर बोलतो तुझा शेट आहे असेल ते मेरा
योज येते का? बघ दा यो.
चांगला
सेमच छोले भटुरे दोघांचा.
चांगला पोरगा बिचारा दादाचा ते.
8चा की 9चा तो?
आज
17.
पोलीस भरती जाशील भाऊ तू जरा मस्त तयारी केली ना, हाईट वाईट बस.
पोलीस, आर्मी सगळा.
हाईट बीट मस्त आहे याची नाही.
जा मजाक मस्ती ना, तू लॉकमध्ये नको बी परत. पोलीस भरती जा भारी नाही का, पोलीस बिलीस बन.
बघ बम स्पीड दादा.
आता बघू
कमल सेट आहे तिथं बघ.
अरे कपडे तुम्ही बघता, भिवंडीला बघता, इथं बघता, तिथं बघता.
कुठे जायचा. ए जावाचा कुठं?
पॅन्ट बघली तर खिसा फाटलेला. इथं या ना जरा चांगले कपडे.
एक नंबर गाडी
सगळे कपडे नाही का?
कुठं आपला तिकडे बापगावला एक ना, तिथं पण मस्त कपडे.
मस्त है, उसका फ्यूचर बहुत अच्छा दिया लेकिन क्वालिटी
चला विजिट द्या, नुसतं विजिट द्या. तर बाई तुम्ही घेतले नाही कपडे
ये गाड़ी लिया भेटत किया कॅरेन्स की माका लंड गाडी फालतू गाडी
बड्डेच्या दिवशी? याला बड्डेच्या दिवशी दादा ऑफर दे का? बड्डेच्या दिवशी येणार याला बड्डेच्या दिवशी
थोडं भाई उसका ऑफर दिला जरा.
ऑफर दे याला, ऑफर दे.
इशारा कॉफी.
हा, समजने वाले को इशारा काफी.
पॅन्टचा एकच घेतो.
चला जाऊ आता, कुठे जायचा माहित नाही, बघू आता दादाच्या शॉप मध्ये.
पार्टी बिर्टी करा जाऊन कपडे.
पार्टी बिर्टी नको आता, गणपती आल्या, पार्टी काय करते आता, व्हेज नुसतं नाही.
व्हेज आज दाबून मावरा घरी हो.
ओनली बिड्डा आणि पत्ते.
बिड्डा पत्ते.
बात तो सही है.
कपडे बिपडे घेतलेले आहे, नको, कपडे बिपडे घेतलेले आहे.
व्हिडिओ.
निघू. दादाने आम्हाला डिस्काउंट नाही दिला, पण दिला.
अरे एवढा तर डिस्काउंट दिला, किती डिस्काउंट देऊन 20%. डिस्काउंट दिला.
चला दादाने याची हाईट कमी, चला हाईट कमी करून ये.
याची हाईट कमी करू नेक्स्ट टाइम मारायला.
चला जाऊ.
चल भाव, bye bye.
बाय ना, Bye bye. Support कर दादा, केले के subscribe?
Support system only सगळं करू भाई, लाईक शेअर कमेंट.
सबस्क्राईब. चला निघू, चला जाऊ आता. कुठे जायचं भविक? दुसरं काही नाही ना जेवायचा? चले आपल्या चल करतात. कुठे जाऊ? ए जायचं कुठं? चला.
A few moments later.
Traffic पण खूप आहे आज. कोनगाव कोनगाव नुसते ट्रॅफिक. तो बघ भाई ट्रॅफिक.
तो बघ कसा आत ते.
बघा ब्लॉगर ब्लॉगर ब्लॉगर. चला जाऊ आता. ए इटल्यांच्या दुकानात थांबव. इथे थांबव, चल बस. चला आता जाऊ.
बंद होले वाटते.
ए बाबा तो बी बंद चालू आहे ना.
नाही चालू चल, चालू चल.
चल चल ए भाई चल, चला उतरा.
बघ चल, बघ चल. हे छत्रीचे बाई.
ए भाई चल तुझे चला चला आता जाऊ. इडली के डोसा खावाचा. चले लवकर चला. बघू आता हाय का नाही. आता बंद तर वाटते आपल्या, बंद वाटते मला दुकान. बघा भाई बनवला. ए आपलं नशीब नाही बनवला तर आईस का.
ए दादा, काय नाही ग, काहीच नाही हं? बाबू, आता आम्ही गेलतो इडली डोसा खावाला, तर काहीच नाही. अ मित्रा, इकडे ए, इकडे ना. बघू, बंद आहे दुकान आता, काहीच नाही. बघू आता काय काय भाई, बंद है दुकान काही.
खत्म हो गया ना, तो बहुत लेट आया ना आज.
अरे यार, देर आया. कितने बजे बंद होता है? 1 बजे. चल फिर जाता हूँ अभी, जाता हूँ. अभी देखता हूँ किधर प्राइस भी आगे देखता हूँ. चला जाऊ आता, बंद आहे. चला चला.
5 minutes later.
कपडे बिपडे घेऊन निघालेलो आहे, आता जाऊ घरी. आता बघा, पाऊस पण आलेला आहे. चला तर आता भेटू आता घरी जाऊन तुम्हाला. चला. ओ हो, नवीन छत्री पांढरी. अरे अरे, बस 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 बस, चला चला. नवीन छत्री बाईकला टेन्शन, छत्रीला भरले ना. छत्री एक तर नवीनच आहे. बाई, छत्री नवीन आहे.
बहिणी नवरा पायवरती ठेव इथला बसा.
आजा. हो हो हो.
जरा कामाला अल्टर बी करायला भेटलाय ना बँड.
हा? आज तर जाऊन दे आता कामातून.
तिथे कोणावर मत केलं.
चला.
काय होतं मग गेलो.
आपण घेतलेले, ड्रायव्हिंगला बसलेलो आहे बघा. हा, साईडला दुखतो ना. चला आता बघू. आज बस ग, नाही रे, ठोकीन ग. तर चला, गाडी घेतलेली आहे साईडला लावून. चला. काय अचानक बंद पडली बघा. ब्रेक मारले ना भाई. बस आता बघू कसा करायचा. ए आप्या, बस ना गाडी.
मी जाऊया, तुला अजून काहीच माहित.
ए बाबा बाबा.
ड्रायव्हिंग शिकायला जाते ना.
वरती कोणी चढवली? ए, वरती कोणी चढवली? मी चढवली ना.
वरती तुझी बहिणी जाऊया जा, तुला न्यूट्रल बी माहित नाही अजून.
चला आता के करणार भाई, चारच दिदी एकच दिवस जेलतो का. चला जाऊ. करते तू हा कशी बंद पडली? काय प्रॉब्लेम होईल ते आता बघ, हिचा प्रॉब्लेम बघ काय होले. पाणी गेले गे, पाणी गेले. चला आता घेतले दादाचा टेम्पो लोटून, आता जाऊ आता घरी, भेटू तुम्हाला. चला.
A few moments later.
Just आलो घरी ना, आता परत जायचंय टी शर्ट आणा. आज इकडे तिकडे चालूच आहे, कारण उद्या गणपतीचं आगमन सोहळा आहे ना, त्याच्यामुळं आता इकडे जा तिकडे जा. चला तर जाऊ, टी शर्ट आणा, भेटतो तुम्हाला. तुम्ही कंटिन्यू राहा आपल्या ब्लॉगला. चला ते जाऊ तर काय, चला.
तुम्ही असेच सपोर्ट करत राहा. आपण 10 दिवसाचे 10 ब्लॉग पण आणायचा प्रयत्न करू. तुम्ही खाली सपोर्ट करत राहा. आपण 10 दिवसाचे 10 ब्लॉग पण आणू. तुम्ही खाली सपोर्ट करा. चला तर भेटू जाऊन तिकडे. आप्या पाटील पण येतो आता, आप्याला घेऊन जाऊ. चला, त्याचा फोन आलेला जस्ट ये म्हणून. चला जाऊ, चला. हा, आता मांडव पण झालेला आहे रेडी. चला जाऊ आता. आलेलो आहे दुर्गाडे किल्ल्यावर. बघा दुर्गाडे ब्रिज, छत्रपती शिवाजी महाराज. इथे तर आता ट्रॉफिक तर नाही, बघू आता पुढे जाऊन काय ट्रॉफिक आहे का नाही. आता गेले आई नको रॉंग साईड अख्खा मार. ते तेवढी नाही म्हणजे आहे नाही, ट्रॉफिक काहीच नाही. कणाला बंद कर नाही रे. ते टी शर्ट माग नाव नाही मग दाखव ना असा उलटा. एक कार, एक कार ना बाई. कोणचा आहे?
जरा निघावा माझाच.
मग तुझाच निघेल ना. माझ्या तुझ्या कोणचा निघला?
एक तारीख आहे का? तारीख लिहिली तुम्ही?
बनते आहे का? चला आता घेतो टी शर्ट बी शर्ट काढलेला आहे. बघू आता. ए भाया बिल कर आपला, बिल कर, चल बिल कर लवकर, बिल कर. बरोबर आहे ना रे? काय कटकर टी शर्ट बिशर्ट घेतलेला आहे.
थांब ना.
मागचा दाखव मागचा. बघा आता टी शर्ट बिशर्ट घेतलेला आहे. चला आता जाऊ. टी शर्ट बिशर्ट घेतलेला आहे. गणपती पण आले बघा.
15 minutes later.
Ganpati आहे ना आज, ट्रॉफिक खूप आहे बघा. ट्रॉफिक बघा, ट्रॉफिक. गणपती आले ना त्याच्यामुळे. आता आपला पण आगमन सोहळा उद्या आहे. चला आता जाऊ घरचे.
15 minutes later.
आता जस्ट आता घरी पोहोचलेलो आहे ना. आता आंघोळ बिंगोल केले. बघा आता गणपतींचा डेकोरेशन पण डन झालेलं आहे. आता उद्या गणपतीचा आगमन सोहळा आहे, तर बघू आता उद्या ब्लॉग 10 दिवसाचे 10 पण आणू, पण तुम्ही असाच सपोर्ट करत राहा. 10 दिवसाचे 10 आणायचा मी प्रयत्न करू. चला आता ब्लॉगची एंडिंग करतो. हे बोला.
लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला आता ब्लॉगची आता एंडिंग करतो. चला भेटू आता नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चला.
लाईक.